हातकणंगले मतदारसंघ अंतर्गत शिरोळ लोकसभा मतदान नियुक्त पोलीस होमगार्ड कर्मचारी यांनी रविवारीच केले मतदान. लोकसभा निवडणूक प्रक्रिया 7 मे रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत असून हातकणंगले लोकसभा मतदान केंद्राअंतर्गत शिरोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये मतदान प्रक्रिया होणार असून या मतदान प्रक्रियेसाठी सुरक्षित मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी पोलीस व होमगार्ड यांची नियुक्ती केली आहे. या मतदान प्रक्रियेसाठी मतदान अधिकारी, कर्मचारी, पोलीस, होमगार्ड मतदान साहित्य घेऊन उद्या सोमवारी सकाळी शिरोळ तहसीलदार कार्यालय येथून नियुक्त मतदान केंद्रावर जावे लागते. तसेच सोमवार व मंगळवार या दोन्ही दिवस मतदान सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मतदान केंद्रावर कार्यरत असतात. यासाठी त्यांची मतदान प्रक्रिया आज रविवार पोलीस होमगार्ड यांची शिरोळ प्रशासकीय इमारत येथे मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी पोलीस होमगार्ड यांनी आपल्या इच्छुक उमेदवाराला उत्साहाने मतदान केले. News Shahi News शिरोळहून सुभाष गुरव.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.